नमस्कार मित्रांनो, सर्वांचे learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त एक सुंदर असे भाषण बघणार आहोत. चला तर सुरू करूया. साहित्य हे आरशाप्रमाणे पारदर्शक आणि स्पष्ट असायला हवे. साहित्य हे आरशाप्रमाणे पारदर्शक आणि स्पष्ट असायला हवे. त्यात आपल्या वास्तविक जीवनाचे प्रतिबिंब दिसायला हवे प्रतिबिंब दिसायला हवे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनी एकत्र आले आहोत. अठरा जुलै हा दिवस आपल्या सर्वांसाठी स्मरणीय आणि प्रेरणादायी आहे. अण्णाभाऊ हे महाराष्ट्रातील एक महान समाजसुधारक, वक्ते आणि कवी होते. त्यांनी आपल्या आयुष्यात अनेक सामाजिक सुधारणांसाठी लढा दिला आणि समाजातील वंचितांसाठी न्याय मिळवण्यासाठी अथक प्रयत्न केले. अण्णाभाऊंनी शिक्षण आणि साक्षरतेला प्रोत्साहन देण्यासाठी अनेक उपक्रम राबवले. त्यांनी गरीब आणि वंचित मुलांसाठी शिक्षण संस्था स्थापन केल्या आणि समाजात शिक्षणाचा प्रचार केला. त्यांनी जातीव्यवस्था, बालविवाह आणि अस्पृश्यता यांविरोधात लढा दिला. स्त्रियांना समान अधिकार मिळवून देण्यासाठी आणि त्यांना समाजात समान स्थान मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. अण्णाभाऊ हे शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी एक प्रखर आवाज होते. त्यांनी शेतकऱ्यांना शोषणापासून वाचवण्यासाठी आणि त्यांना योग्य बाजारभाव मिळवून देण्यासाठी कार्य केले. तसेच ते एक उत्तम कवी देखील होते आणि ते वक्तेही होते. त्यांनी अनेक कविता, नाटक आणि भाषणे लिहिली, ज्यातून त्यांनी समाजातील वाईट गोष्टींची टीका केली आणि लोकांना प्रेरणा दिली. अण्णाभाऊ हे आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी आपल्या आयुष्यात अनेक आव्हानांना तोंड दिले, परंतु कधीही हार मानली नाही. ते नेहमीच सत्य आणि न्यायासाठी लढत राहिले. आजच्या जगात अण्णाभाऊ यांच्या विचारांची आणि कार्यांची प्रासंगिकता अधिकच वाढली आहे. आपण सर्वांनी त्यांच्या विचारांचा आणि कार्याचा आदर करून त्यांच्या पावलांवर पाऊल टाकून समाजासाठी कार्य करणे गरजेचे आहे. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांशी नक्की शेअर करा व आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.